Rahaupdatenews.
गावामध्ये अनेक कार्यक्रम बघितले पण किलबिल पालक मेळाव्याचं सुंदर आयोजन केले पियुष साळुंखे. चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे इथं आरंभ अंतर्गत किलबिल पालक मेळावा संपन्न. गावामध्ये आतापर्यंत सामाजिक, राजकीय, प्रशासकीय असे अनेक कार्यक्रम आपण बघितले, पण एक किलबिल पालक मेळावा प्रथमच आपल्या कार्यकाळात झाला. तुम्ही आयोजित केला त्याबद्दल मेहुणबारे बीट पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती भूषण कुमार देवरे यांचे माजी पंचायत समिती सदस्य पियुष साळुंखे यांनी कौतुक केले. कार्यक्रमास प्रभारी CDPO साधना कापडणीस व शोभना पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी ग्रामपंचायतकडून मान्यवरांच्या हस्ते अंगणवाडी बीटला 27 कोठ्या देण्यात आल्या. 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता तालुक्यातील मेहुणबारे इथं एकात्मिक बालविकास सेवा योजना चाळीसगाव प्रकल्प 1 अंतर्गत मेहुणबारे बीट व अतिरिक्त पिलखोड बीटच्या पर्यवेक्षिका प्रीती भूषणकुमार देवरे, खेडगाव अतिरिक्त दहिवद बीटच्या पर्यवेक्षिका वहिदा जहांगीर तडवी, लोंढे अतिरिक्त शिरसगाव बीटच्या पर्यवेक्षिका युगंधरा राजेंद्र सिंग पाटील यांनी तालुक्यातील मेहुणबारे इथं आरंभ अंतर्गत किलबिल पालक मेळाव्याचं आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य पियुष साळुंके होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच रवींद्र साळुंखे, ग्रामविकास अधिकारी भालशंकर साहेब, राजू शेठ शब्बीर, गौतम दगडू चव्हाण, शरद वाघ, ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार सूर्यकांत कदम, तलाठी मॅडम CHO उत्कर्ष राठोड, बचत गटाच्या CRP Udaya Pawar, Prajakta Bharte, NM Raju Patil, वरिष्ठ सहाय्यक कविता जाधव, पर्यवेक्षिका शीतल निंबाळकर, रुचिका कोळीतकर, डाटा ऑपरेटर बाळासाहेब खैरनार आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ सरस्वती माता यांचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा सत्कार पर्यवेक्षिका प्रीती भूषणकुमार देवरे, पर्यवेक्षिका वहिदा जहांगीर तडवी, पर्यवेक्षिका युगंधरा राजेंद्र सिंग पाटील यांनी केला. प्रास्ताविक पर्यवेक्षिका श्रीमती प्रीती देवरे यांनी केले. त्या म्हणाल्या की माझ्या अंगणवाडी सेविकांनी फक्त काही दिवसात या सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन केले. किलबिल पालक मेळावा घेण्यासाठी आम्हाला सरपंच, ग्रामविकास अधिकारी व ग्रामपंचायत सदस्य यांनी अंगणवाडीच्या समस्यांबाबत सहकार्य केले. टेक्नॉलॉजीच्या काळात गर्भसंस्कार, शिशुसंस्कार, बालसंस्कार करणं देखील महत्त्वाचं असून आमच्या बीटमध्ये सदृढ बालक व महिला यांना चांगली सेवा देण्याचा माझा मानस असेल, असं सांगत अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, बचत गटाच्या महिला जे कार्य पार पाडत आहेत असं कार्य कुणी पार पाडू शकत नाही. आपण आपले 5 ते 6 लोकांचं कुटुंब सांभाळू शकत नाही, मात्र आमच्या अंगणवाडी ताई गावातील प्रत्येक वार्डात जाऊन प्रत्येक घराची मुलांची माहिती घेतात. शिवाय खूप कमी वेळेत सर्वांनी खूप छान कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल श्रीमती देवरे यांनी सर्वांचे आभार मानले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
म्हणून छत्रपती घडले. जर लहानपणी जर राजमातांनी जर ते संस्कार दिले नसते तर माझ्या मतानुसार कधीही छत्रपती घडले नसते. आणि असे तुमच्या हातून अनेक छत्रपती घडतायत. थोडक्यात इंजिनियर असतील, डॉक्टर असतील. आता मॅडमांनी चांगलं सांगितलं की हा पालक मेळावा का आयोजित केलेला आहे. आज आपण जर बघितलं तर धकाधकीच्या युगामध्ये असेल, आज टेक्नॉलॉजी वाढली, मोबाईल वाढले, त्यामुळे मुलांना जो शारीरिक व्यायाम असेल किंवा जे आपण फिजिकल त्यांचे जे खेळ होते पूर्वीचे, मला असं वाटतं आम्ही लहानपणी कबड्डी असेल, विटी दांडू असेल, अनेक खेळ खेळायचो. ते मुलं आज कुठेतरी विसरले आणि त्या या टेक्नॉलॉजीच्या बाहेर जाऊन एक मुलांना जर काहीतरी एक नवीन संस्कार आणि एक जर त्यांची फिजिकलिटी जर वाढवायची असेल तर निश्चित तुमच्याद्वारे हे उपक्रम घेऊन हे आज आपण काहीतरी घेऊ शकतो. आज महिलांनाही माहिती नाही की त्यांच्या लहान मुलांच्या आरोग्याच्या बऱ्याच समस्या उपस्थित झाल्या आहेत. आपला देश जरी स्वतंत्र होऊन बरेच काळ झाला पण कुपोषितांची संख्या काही कमी झालेली नाही. परंतु ते कुपोषित जर आज विचार केला तर तुमच्या सारख्यांनी जर त्यांना योग्य मार्गदर्शन त्यांच्या गर्भसंस्काराच्या वेळेस असेल किंवा त्या गर्भवती महिलांना जर आपण व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर निश्चित आपल्यामध्ये जे कुपोषितपणा जो वाढलेला आहे, आपल्या देशामध्ये जो वाढलेला आहे तो कमी होईल आणि येणारी भावी पिढी ही निश्चित आपली चांगल्या पद्धतीने घडेल असं मला वाटतं. तुमच्या हातून अनेक सेवा घडतायत, शासन प्रशासन तुम्हाला अनेक कामं देते. कोरोनाच्या काळात तर तुमची खूप मोठी कामगिरी होती. कोरोनाच्या काळात जर जमिनीवर काम करणारा वर्ग जर असेल तर पहिले अंगणवाडी सेविका आणि नंतर आपल्या आरोग्य सेविका यांनी खूप मोलाची कामगिरी केली. अनेक देशामध्ये जेव्हा विविध मोठमोठे संकट येतात त्या काळात जर फील्डवर जर काम करणारा वर्ग असेल तर तुम्ही, आणि तुम्ही असल्या कारणाने आज जर बघितलं गावाचं राजकारण असेल, समाजकारण असेल तर यावर सुद्धा लक्ष तुमचं असतं. सर्वात मोठा डाटा जर असेल तर तो फक्त तुमच्याकडे राहतो. एखाद्या आमच्या गावाच्या सरपंचालाही सांगितलं की बाबा हे काय आहे, त्याला लवकर सांगता येणार आणि जे तुम्हाला लवकर सांगता येईल ते त्यांना किंवा आम्हाला ते जमत नाही. त्या गोष्टी तुम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीने सांगता येतात. आणि तुमचा जो अभ्यास आहे सामाजिक जो वाढलेला आहे याचा निश्चित या भावी पिढीला तुम्ही त्यांचं मार्गदर्शन करून किंवा येणाऱ्या लहान मुलांना याचे शिक्षण किंवा विचारधारा यांची वाढवून तुम्ही निश्चित आपल्या देशाचं भवितव्य, आपल्या परिसराचं भवितव्य घडवत आहे. मी तुमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. मी बाहेरही बघितलं की निश्चित पद्धतीने चांगल्या पद्धतीने जे काहीतरी तुमचं डेमो तयार आहे ते आणि स्टॉल आहेत माझ्या मते, ते स्टॉल आता आम्ही बघणार आहे. खरंच एक चांगला उपक्रम तुम्ही राबवला, त्यामुळे तुमच्या सर्व आयोजकांचे मी गावाच्या वतीने, पंचायत समितीच्या वतीने आणि त्यात आमदार आपले मंगेशदादा चव्हाण यांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.